तुम्ही बघू शकता असे एकदम नरम आणि झटपट असे आपले पराठे तयार झालेले आहेत. करायला खूपच सोपे आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे न लाटता आणि न स्टफिंग भरता आलू पराठा. त्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला 3 चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मीडियम साईजचे 2 बटाटे मी बॉईल करून खिसून घेतलेले आहेत थंड करून. त्यानंतर आपल्याला घालायचे थोडीशी कापून घेतलेली कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, थोडीशी आपल्याला कसुरी मेथी घालायची हातावर चोळून. त्यानंतर मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं मी मिक्सरमधून काढून घेतलेले, तर ठेचा करून ते घालायचे आपल्याला. त्यानंतर आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्या अगोदर माझ्या चॅनलला लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा. आता आपल्याला हे थोडं थोडं पाणी घालून याचं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने केलेले पराठे खूप छान लागतात आणि झटपट होतात. व्यवस्थित आपल्याला हे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे याचं. अशा प्रकारे आपलं बॅटर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण पराठे बनवायला घेऊया. मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅन आपला गरम झालेला आहे, तर याला थोडंसं आपण तेल लावून घेऊया. सगळीकडून तेल लावून घेतलेलं आहे. तर आपण आता यामध्ये आता हे बॅटर घालून घेऊया. थोडासा जाडसरच ठेवायचा आपल्याला हा पराठा. अशा प्रकारे आता यावर आपल्याला 1 ते 1.5 मिनिट झाकण ठेवायचं आहे. आता आपण झाकण काढून बघूया. 1 ते 1.5 मिनिट आपण झाकण ठेवलेलं होतं. तर यावर आपल्याला थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याला पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता असा मस्त आपला पराठा झालेला आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आता ह्या साईडकडून सुद्धा आपल्याला 1 ते 1.5 मिनिट असा ठेवायचा आहे. नंतर दोन्ही साईडकडून आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे पराठा. तुम्ही बघू शकता असा दोन्ही साईडकडून आपला मस्त पराठा असा व्यवस्थित भाजलेला आहे. असा मस्त आपला पराठा झालेला आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. बाकीचे राहिलेले सुद्धा आपण अशा प्रकारेच बनवून घेऊया. काढून घेऊया. अशा प्रकारे असा मस्त झालेला आहे आपला पराठा. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता झटपट असे न लाटता आणि न स्टफिंग बनवता आपले पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनलासुद्धा झटपट असे बनवू शकता. खायलासुद्धा खूप छान लागतात. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.